My dear students.
Good morning.
बघा, आज आपण निपुण भारतपूरक शैक्षणिक साहित्य संचामधील साहित्य क्रमांक 5 यामधील साहित्याची आता आपण ओळख करून घेणार आहोत. मग याच्यामध्ये काय साहित्य आहे ते आता आपण बघूयात. हे साहित्य आहे. मला आता सांगा, हे कशासारखं दिसतं रे? कशासारखं दिसतं बघा बरं. बाहुलीसारखं. कसा आकार आहे याचा? बाहुलीसारखा आकार आहे. मग आता यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे आहेत. काही जांभळे आहेत, काही निळे आहेत, काही पिवळे आहेत, काही नारंगी रंगाचे आहेत, आहे की नाही? हे आहेत बाहुले, तुम्ही म्हणतात बाहुले. मग आता याचा वापर करून आपल्याला अनेक सांख्यिकी क्रिया करता येतात, संख्येवरील क्रिया आपल्याला करता येतात. बघा, याच्यामध्ये काही मोठे आहेत, काही छोटे आहेत, एकदम छोटे आहेत हे असे आहेत हे. तर मग आता याच्यामध्ये लहान मोठा आकार आहे. तुम्ही काय म्हटलं याला? बाहुली, आहे की नाही? बाहुली. मग आता मोठे जे आहेत बघा, मोठे मोठे आहेत, हे की नाही? मग आता मोठे एका बाजूला काढा, छोटे एका बाजूला काढा आणि थोडेसे मध्यम आकाराचे आहेत ते एका बाजूला काढा. तिथेच त्यांचा गोल करा पूर्ण. तीन आकार आहेत हा, मोठमोठे, छोटे. आता एकत्र फक्त एका आकारातले एका ठिकाणी ठेवा. हा सगळ्यात मोठ्या आकाराचा झालेला आहे संच तयार. हा थोडा त्यापेक्षा लहान आकार आहे आणि हा सगळ्यात लहान आकार. असे तीन प्रकाराचे आपण गठ्ठे केलेले आहेत. हा 1, 2, 3. मग आता आपण काय करू, हे आहे सुट्टे, हे की नाही? याला म्हणायचं सुट्टे. आणि याची किंमत ठेवू आपण 5. काय ठेवायची? 5. आणि याची किंमत आहे 10. काय किंमत आहे? 10. तर मग आता याच्यावरून आपल्याला संख्या तयार करायची, संख्याचे प्रतीक याच्यावरून दाखवायचे आहेत. समजा मी तुम्हाला म्हटले की मला याचे 15 ही संख्या करून दाखवा, 15. तर मग सुट्टे म्हटलं तर याच्यामध्ये हे 10 घ्यावे लागेल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. हे झाले 15.
मी जर तुम्हाला म्हटले की मला एकक आणि दशक रूपामध्ये सांगा, एकक आणि दशकमध्ये हे करून दाखवा संख्या, तर मग कशी करून दाखवायची? हे आहेत, याची किंमत किती म्हटलं आपण? 10. हे 10 आणि हे घ्यायचे 5, झाले 15, आहे की नाही? आणि अजून हेच आपल्याला वेगळ्या पद्धतीने सुद्धा दाखवता येईल. कोणत्या पद्धतीने? तर हे घ्यायचे 10 आणि हे सुट्टे 5 घ्यायचे. 1 2 3 4 5. आपल्याला वेगवेगळ्या प्रतीकांमधून हे दाखवता येतील, आहे की नाही? हे 10, हे 5. अजून कोणत्या याच्यातून 15 दाखवता येतील आपल्याला सांगा? अजून कोणकोणते घेता येईल आणि 15 करता येईल सांगा? किती घेणार ते? ते झालं ना, मी दाखवलं ना तुम्हाला करून. अजून 15 कोणत्या पद्धतीने दाखवता येतील आपल्याला? तर बघा, अजून 15 आपल्याला हे 2 घ्यावे लागेल. हे 5 5 आहे की नाही याची किंमत? मग हे झाले 10 आणि हे झाले 5, आहे की नाही? झाले 15. हे 5 आणि 5 10 आणि हे झाले 5 15, 10 आणि 5 15. म्हणजे आपल्याला याच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारामध्ये ते संख्या दाखवता येणार आहे. आता जर मला 8 संख्या दाखवायची करून 8, मग याच्यातून 8 करून याच्यातून दाखवा 8 करून. एक हा समृद्धी, आणि एका रांगेत लावून दाखव तिथे साईडला. एका रांगेत लाव तिथे साईडला ठेवले. उभे करायचे, उभे राहतात ना ते. हम्म. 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 छान. बघा, मी 8 ही संख्या दाखव म्हटलेली होती, मोजून दाखवा 8, तर हे बरोबर तिने 8 हे बाहुल्या ते दाखवल्या. 1 2 3 4 5 6 7 8 यांचा वापर करून तू 8 दाखवले. आता यांचा वापर करून दाखवायचा, 8 दाखव करून. थांब, तिलाच करू दे, तुला सांग.
1.
नाही, 8 हे 1 म्हणजे किती होणार? 5 होणार की नाही? हा, मग हे 5 8 करून दाखवायचे.
5 6 7 8 6 7
8. छान, बरोबर. हे 5 आहेत, हे 5 आहेत आणि हे सुट्टे घेतले त्याच्यामधून 6 7 आणि 8 झाले. हे 5 6 7 8. आता मला साहिली 12 दाखव करून, 12 यांचा वापर करून 12 दाखव बरं मोजून.
हा, मोज आता किती झाले ते.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
बरोबर, हे झाले 12.
12.
मग आता तिने फक्त याचाच वापर केला, एककाचा वापर केला. आता यांच्यापैकी वापर करून दाखव तू 12 मला. 12 तू थांब, त्याला करू दे आता, तो दाखवेल 12. हा एक म्हणजे किती झाले?
5.
छान, बरोबर. हा 5 म्हणजे हा एक घेतलेला आहे आणि 6, 7, 8, 9, 10, 11, 12 एककातले हे किती घेतले त्यांनी? 7 घेतले, हे की नाही?
12.
हे 7 आणि हे 5, हे झाले 12. आता याचा दाखव वेदिका 20. सगळ्याचा वापर करून 20 दाखव.
7, 18, 19, 20.
20. छान, एककाचा वापर करून तिने 20 दाखवले. तू आता याचा वापर करून 20 दाखव मला. हा, नाही, फक्त याचा वापर कर. छान. हे 5, हे 5 आणि 5 10, 5 15, 5 20. हे किती लागले मध्यम आकाराचे?
20.
4 लागले. किती लागले?
4.
4 लागले. आता सायली, तुम्हाला याचे 20 करून दाखव. याचे वापर बरं, हे प्रतीक वापरून 20 करून दाखव. छान. हे किती लागणार? 2च. हे 10 आणि हे 10 किती झाले?
20.
20. आता याच्यावरून आपल्याला लहान मोठेपणा पण ठरवता येणार आहे. बघा, सगळ्यात मोठा हा सगळ्यात मोठा, हा त्याच्यापेक्षा थोडासा लहान आणि हा सगळ्यात लहान. एकच रंगाचे घ्या, चालते.
आणि हा सगळ्यात लहान. बघा, मोठा, लहान, सर्वात लहान, लहान मोठा, चढता उतरता क्रम असं सुद्धा आपल्याला याच्यातून दाखवता येणार आहे. त्याच्याने या साहित्याचा वापर आपल्याला करता येणार आहे.